नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच आपण शेवंती उत्पादक शेतकरी आहात, तर या शेवंती उत्पादक शेतकऱ्यांना एक तुम्हाला सांगू इच्छितो की निश्चितच येणारी अमावस्या असेल किंवा पौर्णिमा आहे त्याच्यामध्ये आपल्याला आळीचा प्रादुर्भाव जाणवत असतो. मी सुद्धा आता एका लाईव्ह सेशनमध्ये आपलं हे माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आताचा जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जे येणारे आळी असेल त्याचबरोबर करप्याचा प्रादुर्भाव आहे, कोणकोणती फवारणी करणं गरजेचं आहे, तर आज मी एक स्प्रे सांगणार आहे. तो आपल्याला सर्वांनी जे शेवंती उत्पादक शेतकरी आहे, अर्थात या ठिकाणी व्हाईट असेल, पिवळी असेल, मॅग्ना ऑरेंज असेल किंवा पर्पलसुद्धा म्हणू शकतो, तर या सर्व शेतकरी उत्पादनांनी हा स्प्रे करून घ्यायचा आहे. निश्चित याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होणार आहे. या ठिकाणी स्प्रे करत असताना या ठिकाणी क्युराक्रॉन या ठिकाणी दोन एम एल म्हणजे आळी आणि अंडी दोन्ही पण काम करणार आहे. ती फवारणी अतिशय गरजेची आहे आणि फवारणी करणं सुद्धा फायदेशीर ठरणार आहे, कारण आळी कंट्रोल झाली तर फुलं चांगले राहतील, त्यामुळं ते करा. आणि बुरशीनाशकमध्ये या ठिकाणी फंगिसाईडमध्ये या ठिकाणी मेटॅलॉजिकल या ठिकाणी जे पस्तीस टक्क्यामध्ये आहे ते दीड ते दोन ग्राम या ठिकाणी स्प्रेला घ्यायचे. क्युरोक्रॉन दोन एम एल प्रति लिटर स्प्रेसाठी फुलं वाढली पाहिजे, चांगल्या पद्धतीमध्ये फुलं अजून लागलीसुद्धा पाहिजे, म्हणजे सेटिंग झाली पाहिजे. तर या ठिकाणी टाटा बहार या ठिकाणी दोन ते तीन एम एल, कॅल्शियम बोरॉन दीड ते दोन ग्राम प्रति लिटर आणि महत्त्वाचं आहे ते स्टिकर हा कंपल्सरी या ठिकाणी शेतकरी बांधवांना हा स्प्रे करायचा आहे. जे तीन ते चार मॉलिक्युल आहे, एक कीटकनाशक, बुरशीनाशक, एक कॅल्शियम बोरॉन, एक अमिनो ॲसिड आणि स्टिकर, म्हणजे पाच गोष्टी आहे. हा कंपल्सरी या ठिकाणी स्प्रे करा आणि त्याचा फायदा आपला शंभर टक्के होणार आहे. ही जी फुलं आहे हे मेघना ऑरेंज ही आपली जात आहे. मेघना ऑरेंज आपण चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता, चांगल्या पद्धतीमध्ये सेट आहे, बिगर मल्चिंगमध्ये आहे. या ठिकाणी सुद्धा पाठीमागे तुम्ही चांगल्या पद्धतीने बघू शकता, चांगल्या पद्धतीमध्ये सेट झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण आता तोडणीसुद्धा करत आहे. थोडे थोडे आपण या ठिकाणी किरकोळ स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी बाजारला विक्री नेतोय. थोडेसे मार्केट डाऊन आहे, पण काही हर घाबरायची गरज नाही, मार्केट अजून स्टेबल होणार आहे, वाढणार आहे. तर हा स्प्रे करून घ्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी फुलं वाढवा, करपा रोगावरती नियंत्रण मिळवा आणि आणि आळीवरती महत्त्वाचं नियंत्रण ते आपल्याला आळीवरती कंट्रोल करायचं आहे. निश्चित ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.